आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
वाढदिवस उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा. इच्छा भगवंताची परिवाराकडून नवजात बालकांच्या नावे राष्ट्रीयकृत बँकेत 5,000 रुपयाचा डिपॉझिट. क्षयरुग्ण बाधितांना इच्छा भगवंताची मित्र परिवाराकडून 6 महिन्याचे मोफत धान्य किट वाटप. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यावेळी प्रास्ताविक करताना राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव म्हणाले,
मध्ये जे बालक प्रसूती झालेले आहेत त्या बालकांच्या मातेच्या नावाने आपण त्यांना 5,000 रुपयाचं बँकेमध्ये ठेव पुस्तिका ठेवून त्या पॅरेंट्सला आपण ते सर्टिफिकेट देणार आहोत. त्याच पद्धतीनं या सेंटरमध्ये जवळपास माझ्या माहितीनुसार 41 क्षयबाधित रुग्ण आहेत असं मला माहिती आहे. त्या क्षय रुग्णांना देखील आपण फूड किटचं वाटप आपण आपल्या वतीनं करणार आहोत. हा देण्याचा उद्देश आणि संकल्प हाच आहे की आदरणीय दादांना त्यांच्या आशीर्वादातून दीर्घायुष्य लाभावं आणि येणाऱ्या आता विधानसभा लवकरच आहे, या सर्वांच्या माध्यमातून आमच्या राष्ट्रवादीच्या सर्व शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना एक पाठबळ मिळावं हा उद्देश उदात्त हेतू ठेवून आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून महिला मंत्रालयाचे सभापती चव्हाण मॅडम असतील, आरोग्य अधिकारी राकेश माने मॅडम असतील आणि सर्व आमचे सहकारी पदाधिकाऱ्यांनी बहुमोल वेळ दिला. आभाराचं तर सगळ्यात शेवट असतंय, परंतु मी संयोजक या नात्यानं प्रास्ताविकामध्ये मी सर्वांचा आपण या ठिकाणी वेळ दिला त्याबद्दल मनस्वी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि दादांचा वाढदिवसाला ते भावी मुख्यमंत्री व्हावं असं आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद.